आज म्हणजे केदार साहेबांनी आणि बाकीचे जेवढे आरोपी होते त्यापैकी सर्वांनी अपील केलेलं आहे. त्यांचं अपील आज सुनावणीसाठी आलं. त्यामध्ये त्यांच्या वकिलांनी युक्तिवाद केला आणि सरकारतर्फे त्यामध्ये जे स्पेशल PP आहेत अजय मिसर यांनी नाशिकवरून VCद्वारे आर्ग्युमेंट झाला आहे. त्यामध्ये पूर्ण युक्तिवाद दोन्ही पक्षाचा संपलेला आहे आणि उद्या किंवा शक्यतोवर उद्या किंवा परवा निर्णय देण्यात येईल असं न्यायालयाने सांगितलं आहे.
काय युक्तिवाद करण्यात आला, काय निरीक्षणे नोंदवण्यात आली? त्यांनी सांगितलं का या अपेक्स कोर्टाला यामध्ये जामीन देण्याचा अधिकार आहे, या खालच्या कोर्टाला नाही आहे, सेशन कोर्टाला नाही आहे.
आमचं सरकारतर्फे असा युक्तिवाद होता की जे न्यायनिवाडे आहेत, सर्वोच्च न्यायालयाने काही न्यायनिवाड्यांमध्ये असं सांगितलं आहे की कन्व्हिक्शनला स्टे देण्याचा अधिकार हा फक्त हायकोर्टाला आहे, पण त्याच्यावर त्यांचा बचाव पक्षाचा असे म्हणणे होते की बचाव पक्षाला म्हणजे खालच्या न्यायालयासुद्धा हा अधिकार आहे आणि तो न्यायालय आपल्या अधिकारात या कन्व्हिक्शनला स्टे किंवा सस्पेन्शन देऊ शकतो.
ज्या पद्धतीने त्यांनी असं म्हटलं का लोकप्रतिनिधी आहे, लोकप्रतिनिधींच्या अनुषंगाने त्यांनी जामीन मिळावा असा जो आहे बचाव पक्षाकडून हे करण्यात.
त्यांनी बऱ्याचशा केसचे उदाहरणं दिले, राहुल गांधीच्या केसचं उदाहरण दिलं, नवज्योत सिंग सिद्धूच्या केसचं उदाहरण न्यायालयासमोर दिलं, पण त्याच्यामध्ये आपल्या सर्वांना माहीत असेल की यामध्ये सर्वोच्च न्यायालयानं ते त्यांचे कन्व्हिक्शन म्हणजे स्टे केलेले आहे किंवा सस्पेन्शन केलं आहे. खालच्या न्यायालयात त्यांना कुठलाही दिलासा मिळाला नाही. यामध्ये सुद्धा ॲलिगेशन्स हे सिव्हिअर प्रमाणे आहे. त्यांना हे पहिल्यांदा सिद्ध करावे लागते की जे खालच्या कोर्टाचं कन्व्हिक्शन आहे ते किती इम्प्रॉपर आहे. पण यामध्ये आपल्या सर्वांना माहीत आहे की डॉक्युमेंटरी एव्हिडन्सची ही केस होती, त्यामुळे डॉक्युमेंटच्या आधारे यामध्ये परफेक्ट जजमेंट झालेला आहे आणि न्यायालयाने आपला निर्णय दिला आहे. त्यामुळे याला स्थगिती देण्याचा अधिकार उच्च न्यायालय असं आमचं शासनाचं मानणं आहे.